हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला रमी सर्कल या गेमिंग ॲप्लिकेशनबद्दल सांगणार आहे. अ, रमी सर्कल हे एक सेफ आणि सिक्युअर्ड ॲप्लिकेशन आहे. भारतामध्ये एक करोडहून जास्त याचे युजर्स आहेत. अ, रमी सर्कल खेळून तुम्ही पैसेही जिंकू शकता. Credit card, debit card, Google Pay, PhonePe, Paytm अशा कोणत्याही ॲप- एका ॲप्लिकेशनमधून तुम्ही पैसे डिपॉझिट करू शकता. एवढंच नाही तर अ, अ, दहा सेकंडमध्ये तुम्ही जिंकलेले पैसे तुमच्या अकाउंटला ट्रान्सफरसुद्धा होतील. रमी सर्कलवरती रमी खेळणं एक अत्यंत सोपं आहे आणि रमी तुमच्या फोनवर एकदम स्मूथली चालेल. हे बघा, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. आणि हो, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जर तुम्ही जाऊन आत्ताच्या आत्ता डाउनलोड केलं आणि रजिस्टर केलं तर तुम्हाला मिळेल दोन हजार रुपयापर्यंत इन्स्टंट welcome bonus. तर वाट कसली बघतायत? जाऊन डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि रमी सर्कल डाउनलोड करून खेळा.
या गेममध्ये आर्थिक जोखीम समाविष्ट आहे, तर स्वतःच्या जबाबदारीवर आणि स्वतःच्या जोखमीवर खेळा.
हॅलो.
हाय. सो तुम्ही कालचा तर व्लॉग बघितलाच असेल, आमचं कालचं सेलिब्रेशन छोटंसं. सो आता आम्ही बेसिकली चाललो आहेत मम्मीकडे. सो तिथे एव्हरी इयर सेलिब्रेशन असतं आणि खूप असं गणपती कसं आपण अ, अ, मूर्ती आणतो तसेच गोकुळचं आणतात आणि दुसऱ्या दिवशी विसर्जन करतात. तर आज आम्ही दुसरा दिवस चाललो नमस्कार करायला. खूप मोठं सेलिब्रेशन असतं एव्हरी इयर, पण ड्यू टू कोविड लास्ट इयरपासून घरातल्या घरातच होत आहे सेलिब्रेशन. सो आम्ही नमस्कार करायला चाललो, तर तुम्ही सुद्धा बघतीलच मूर्ती वगैरे कृष्णाची.
हो, तुम्हाला दाखवूच. आणि मी ज्याप्रमाणे फोटोज वगैरे बघितले, खूप छान डेकोरेशन केलं आहे आणि आता आम्ही तिकडे जाऊन दर्शन घेणार आहोत. आणि जसं कालचं तुम्ही बघितलं असेल, अ, आम आपल्या घरात इकडे सेलिब्रेशन झालेलं जन्माष्टमीचं, अ, तर मी कालचा प्रसाद अजून पण विसरलो नाही. आत्ता पण दुपारी पण तेच खाल्लं आहे, कारण की मला खूप आवडतो. सो let's see, जाता जाता कुठे आम्हाला अ, जर हंडीचं कुठे प्रोग्राम दिसलं छोटंसं अ, तर आम्ही नक्कीच शूट करू आणि तुम्हाला दाखवू.
नीरज, चल घेऊन येऊ आपण. रोनक पण आला, अक्षय, तू आणि मी.
नाही, मस्त केलं.
जागा थोडी हे पडली पाहिजे त्याला, असं एकदम उभा व्हायला पाहिजे.
नाही, पण आता फोटो मध्ये वाटत नाही की.
घरी जाऊन धुवून येतो.